श्री भगवान पृथ्वीवर अघासुर बकासूर बकासूर तथा अन्य दैत्य ब्रह्म्याच्या वरापासून अपार शक्ती मिळवून त्रिभुवन जिंकून आपली आसुरी शक्तीचा दुरुपयोग करू लागले. ऋषी मुनी साधू संतांचे आश्रम उद्ध्वस्त करून मोकाट सुटलेल्या गजराजाप्रमाणे सारे जमीनदोस्त करू लागले आणि त्यांच्या आर्त किंकाळ्या साऱ्या भूमंडळात घुमू लागल्या. पृथ्वीचा भार डगमगू लागला. त्यावेळी पृथ्वी गायीचे रूप घेऊन ब्रह्मदेवा शरण गेली. ब्रह्मदेव आणि सारे ऋषी शंभू महादेवाकडे गेले. महादेवानी सांगितले, या समस्याचे हर वैकुंठ नारायण करतील. तेव्हा सारे श्री सागरी शेषशय्येवर विराजित होऊन श्री नारायणाने आपली व्यथा कथन केली. त्यावेळी सागरातून ध्वनी प्रगट झाला आणि ते म्हणाले, माझा कृष्ण अवतार वसुदेव देवकीच्या पोटी श्रावण मासी होणार आहे, तेव्हा तुम्ही निश्चिंत राहा. हे ऐकून देव ऋषी आपापल्या स्थानी निघून गेले आणि काही काळानंतर तो दिवस उजाडला. कृष्णदेव जन्मास आले. त्या भयान रात्री काहीच कुणाला कळत नव्हते. अशा बिकट प्रसंगी वसुदेवाने बाळ टोपलीत ठेवले. बंदी शाळेचे दरवाजे उघडले. यमुनेला कृष्णचरण स्पर्श होताच यमुना दुभंगली, मार्ग मोकळा झाला. गोकुळामध्ये कृष्णाला ठेवून यशोदेची कन्या घेऊन वसुदेव मथुरेत आला आणि त्या मुलीने टाहो फोडला. त्या आवाजाने कंस राजा धावा देऊन त्या मायेला करकरा फिरवून शिलेवर आपटला तोच ती माया निसटली आणि आकाशवाणी झाली की कंस राजा सावध राहा, सावध राहा, सावध राहा, तुझा आठवा वैरी गोकुळात वाढत आहे. हे ऐकताच कंस राजाच्या पायाखालची जमीन सरकते की काय असा भास व्हायला लागला. त्याने एक एक त्याने एक एक करून सारे दैत्य कृष्णाला मारण्यास पाठवले, पण त्या सर्वांना कृष्णाने यमसंती धाडले धाडले. कृष्ण जसजसा वाढत होता तस तशा त्याच्या खोड्याही वाढत होत्या. एके दिवशी सवंगड्याबरोबर चेंडू फळीचा डाव खेळत असताना चेंडू यमुना बाईच्या डोहात गेला आणि तो चेंडू आणण्यासाठी कृष्णाने डोहात उडी मारली. आणि पुढे पहा, दोन सीन आपल्या पुढे सादर करीत आहोत. एक भयानक कालिया नाग, एक भयानक.
कालिया नाग, कालिया मर्दन.